भीसन लाटा रोज नको मोजत बसू किती झाला घाटा जगा वेगळं वागण्या लागत तुझ्यासारखा बाज नाही भरतीचा माज नाही लाज नाही अरे कितीचंद्र आले गेले तुला काय घेणं सोन्यासारखं काळीस तुझं पाण्यामधलं आवाज आवस्पुनव धोनी काय काल होती आज नाही भरतीचा माज नाही ओहटीची लाज नाही जग काय लावणार तुझ्या ओलाव्याच मोल तुझ्या कुशीत जातो कोरड्या घेणाऱ्यांचा तोल जग काय लावणार तुझ्या ओलाव्याच मोल तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा भिजवत राहायचं दुसरं काम काच नाही भरतीचा माज नाही ओहटीची लाज नाही देवाजीनं सोपवला हा मुलगा वेगळा भार अडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार फडल्यानडल्या जीवांना तू घेऊन जायचं फार अरे कामी येण्यासारखं दुसरं काम नाही भरतीचा माज नाही लाज नाही मन तुझ जलतरंग लहरी तुझा साज, साज? दरवेळी बरकी वाटते ओळखीची गाज चाल तुझी फसवी तरी गाणं दागा बाज नाही भरतीचा माज नाही वोहटीची लाज नाही